देशातील सर्व नागरिकांना दोन हजार बावीस पर्यंत घरकुल मिळणार ही घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. मात्र अमरावती बडनेरा शहरातील अनेक गरजूवंत नागरिकांना अद्यापही घरकुलाचा लाभ मिळाला नाही. पी आर कार्ड प्रस्ताव तपासणी मोहीम ही सहा शासकीय कार्यालयात होत असते. मात्र कोरोनाचे कारण सांगून आतापर्यंत अनेक कार्यालयात हे प्रकरण धुळखात पडले आहे. याचीच माहिती मनपा सभागृह नेते तुषार भारतीय यांनी घेतली आहे. कोणत्या कार्यालयात किती दिवसापासून पी आर कार्ड प्रकरण प्रलंबित आहे याची माहिती भारतीय यांनी बाहेर काढली आहे. अमरावती शहरात लालखडी, चपराशीपुरा, बिच्छू टेकडी, व्यंकय्यापुरा येथील प्रकरण पूर्ण झाले आहे. मात्र अशोकनगर, विलासनगर, समाधाननगर, देवीनगर ते सर्वच नजूल परिसरातील प्रकरणे अनेक विभागात पडून आहे. यासोबतच बडनेरा शहरातही रविनगर, बजरंग टेकडी, मिलचाळ, वडरपुरा, महादेवखोरी, अलमासनगरसह अनेक परिसरातील प्रकरण प्रलंबित पडले आहे. याबाबत तुषार भारतीय यांनी भूमी अभिलेख, विद्युत महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पी आर कार्ड प्रकरण तात्काळ होण्याचे स्पष्ट केले होते. तरी सुद्धा हे प्रकरण प्रलंबित आहे. याबाबत अमरावती बडनेरा शहरातील नागरिक घरकुलापासून वंचित राहू नये याकरिता जिल्हाधिकारी नवाल यांना सोळा जूनला निवेदन देण्यात आले. संबंधित विभागाला तात्काळ निर्देश देऊन प्रकरण निकाली लावण्याची मागणी भारतीय यांनी केली आहे.
दोन हजार बावीसपर्यंत सर्वांना घरं मिळाली पाहिजे, या माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक दृढ संकल्पाचा भाग म्हणून अमरावती शहरामध्ये त्यांना लीज पट्टे वाटपाच्या संदर्भातली कारवाई सुरू होती. पण या मधातल्या काळामध्ये बरेच प्रस्ताव जे सहा विभाग आहेत, सहा डिपार्टमेंट आहेत, मग त्यात सार्वजनिक बांधकाम असेल, एम एस सी बी असेल, भूमी अभिलेख असेल, तहसील विभाग असेल किंवा मग एस डी ओ ऑफिस असेल, यांच्याकडे प्रलंबित होते. आणि म्हणून एकूण त्या सगळ्या प्रलंबित प्रकरणाचा निकाल लागावा म्हणून सर्व अधिकाऱ्यांची बैठक आम्ही त्या ठिकाणी घेतली. जवळजवळ सत्तावीस महिने अठ्ठावीस महिन्यापासून काही प्रपोजल्स वेगवेगळ्या विभागाकडे प्रलंबित होते आणि म्हणून त्या सगळ्या विभागातल्या प्रमुखांची एक बैठक झाली आणि त्यांना सांगितलं की तीस तारखेपर्यंत हे सगळे प्रकरणं निकाली काढावेत, जेणेकरून गरिबांना घरं मिळण्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पी आर कार्ड, ते त्यांना देता येईल आणि याचा लाभ त्यांना घेता येईल. आणि मग आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र दिलं आहे, या समितीचे माननीय जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, की त्यांनी या सहाही विभागाला निर्देश द्यावेत की महानगरपालिकेकडून एखादा प्रस्ताव पट्टे वाटपाच्या संदर्भात, पी आर कार्ड वाटपाच्या संदर्भात जर आला असेल तर तो पंधरा दिवसात निकाली काढावा, जेणेकरून या गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने त्या नियमात बसणाऱ्या लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेता येईल.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.